नाही, असं आहे की याबद्दल या संदर्भात मला भाकीत आज करता येणार नाही. याच्या संदर्भात पुरावे नोंदवले जातील आणि मगच त्या संदर्भातली चौकशी होईल.
व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो ह्या केसमध्ये?
Sir
पुरावा म्हणून तो व्हिडिओ किती परिणामकारक ठरू शकतो?
No comments.
sir sir sir
चला, कुठलेही प्रश्न इतर या केस व्यतिरिक्त मला विचारायचे नाही.
sir sir
okay,
sir, आरोपींना
एक एकच फक्त छोटासा प्रश्न आहे सर.
एकच छोटा एकच.
आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात होती असा जेलमध्ये आरोप केला जातो की आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते, अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप केले जातात.
सर, आपण
ते सीआयडी बघेल, सीआयडी कडे चौकशीचा भाग आहे, सीआयडी तपास करेल, सरकारचं लक्ष आहे.
तर dhananjay देशमुखांनी आज तुमची
एक आरोपी लातूरला ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पण तिथे चर्चा झाली. एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा विषय आहे.
यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं. त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील.
तर देशमुख कुटुंबियांनी आज आपली भेट घेतली, काय चर्चा झाली? मागच्या वेळेस पण भेट झालेली आहे.
अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे.
सर हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्या.